भारत माता की.
सायकल चालवा, पर्यावरण वाचवा घोषणा देत देवळाली महोत्सवाचे उद्घाटन. देवळाली महोत्सव समितीच्या वतीने आयोजित बाराव्या देवळाली महोत्सवाचे उद्घाटन काल रविवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी सकाळी खंडेराव टेकडी येथील उद्यानात विविध मान्यवरांच्या हस्ते आकाशात फुगे सोडून करण्यात आले. तत्पूर्वी येथील जुन्या बसस्थानक परिसरात नाशिक सायकलिस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने व विविध शाळांमधील दीडशे विद्यार्थ्यांनी एकत्र येत सायकलथॉन काढण्यात आली. जुने बसस्थानक, हौसन रोड, सहा नंबर नाका, पुन्हा लांब रोड मार्गे नवीन बसस्थानक, झेंडा चौक, धोंडी रोड मार्गे खंडेराव टेकडी दरम्यान सायकल चालवताना रवींद्र दुसाने, प्रवीण कोकाटे, कारभारी भोर, झाकीर पठाण, साधना दुसाने, डॉक्टर नितीन रौंदळ, भैयासाहेब कटारे आदींसह सदस्यांनी पर्यावरण संवर्धनाच्या घोषणा देत ही सायकलथॉन पार पडली. यामध्ये शहरातील विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनच्या उपाध्यक्षा मनीषा रोंदळ यांनी शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी सायकलिंगचे महत्त्व समजावून सांगितले. सर्व विद्यार्थ्यांनी प्रचंड उत्साहात आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने प्रतिसाद देत आत्मीयता दर्शवली. या थॉन दरम्यान खंडेराव टेकडी उद्यानात माजी उपाध्यक्ष सचिन ठाकरे, बाबूशेठ कृष्णानी, सेवानिवृत्त प्राचार्या सुनीता आडके, सुरेश शेटे, अमोद शहाणे, प्रशांत कापसे, छाया हाबडे, संदीप चौधरी, सुरेश पाटील आदींच्या हस्ते सर्व सायकलस्वारांसह सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. भगूर येथील आंतरराष्ट्रीय सायकलपटू गणेश कुवर यांनी फ्रान्स येथील पॅरिस ब्रेस्ट पॅरिस ही एक हजार दोनशे एकोणावीस किलोमीटरची सायकल रायडिंग ही नव्वद तासांची स्पर्धा अवघ्या त्र्याहत्तर तास शेहेचाळीस मिनिटात पूर्ण केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन जीवन गायकवाड तर आभार विजय घोडे व हेमंत गायकवाड यांनी मानले. या थॉनच्या यशस्वीतेसाठी संदीप शेटे, जितेंद्र जाधव, स्वप्नील आहिरे, दीपक आहिरे, प्रशांत धिवंदे, मंगेश उगले, भरत झोंबाड, रोशन वाजे, राकेश कलाल आदी प्रयत्नशील आहे.
जेवढे नाशिक सायकलिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी आहेत, हे वारंवार आम्हाला नाशिक पासून येताना इथे दिसतात. मॉर्निंग वॉक गँग वगैरेला ते साऊथ देवळाली पर्यंत जातात, तिथून पुढेही जातात. आणि त्यांना बघून या विद्यार्थ्यांमध्ये कुठेतरी जनजागृती झाली पाहिजे. शाळेत येताना किंवा इतर सर्व ट्युशन्स वगैरे जाताना आपण सायकलचा वापर केला पाहिजे, ही हे त्याच्या मागला मुख्य हेतू होता. मी त्यांचे परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून आभार मानतो. आणि जीवन गायकवाड व त्यांचे सर्व सहकारी, जे काही आमचे पत्रकार बांधव आहेत, नवे जुने सगळे, जे मागच्या बारा वर्षापासून आणि शिक्षक वृंद जे या उपक्रमाला पाठबळ देत आहेत. खरं तर असे उपक्रम तर एखादा सामाजिक संस्था किंवा एखादी स्थानिक स्वराज्य संस्था यांचं कर्तव्य आहे, त्यांनी भरवले पाहिजे, त्यांनी प्रोत्साहनपर कामं केली पाहिजे. पण देवळालीमध्ये या गोष्टीचा अभाव दिसतो आणि म्हणून आम्ही सर्व देवळाली महोत्सवाच्या मागे पाठीशी खंबीरपणे उभं राहतो. त्याबद्दल मी त्यांच्याही सर्व पदाधिकाऱ्यांची आणि त्यांचे जे काही त्यांना स्पॉन्सर करतात त्या सर्व लोकांचे मी मनापासून इथं आभार व्यक्त करतो. ज्यांनी ज्यांनी आज सहभाग घेतला त्या सर्व विद्यार्थ्यांचा सुद्धा मी मनापासून तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. असंच या पाठबळ देत राहा. आज सुरू होणारा हा महोत्सव अकरा तारखेला.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.